नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता विनायकराव पेपरमधल्या अर्जुनच्या त्या बातम्या बघून खूपच खुश झालेले असतात. बापू, विनायकराव आता सगळेजण अर्जुनचे कौतुक करू लागतात. विनायकराव म्हणतो की हे बघ अर्जुन, अरे पेपरमधल्या तु तुझ्या सगळ्या बातम्या बघून मला आनंदाचे उधाण आलंय आणि मला खरंच तुझं खूप कौतुक वाटतंय. त्यानंतर आता बापू अर्जुनचा हात आपल्या हातात घेतात आणि म्हणतात की खरंच अर्जुन, मी तर जगण्याची आशा सोडून दिली होती, पण तू आपल्या अपर्णाला पुन्हा घेऊन आलास ना, जगायची नवी उमेद मिळाली. अरे अर्जुन. स्वप्नील म्हणतो की अर्जुन, जगातील प्रत्येक माणूस आपल्या हाताच्या पाठ बोटाप्रमाणे एकत्र येऊन छप्पर बनवतो. त्यानंतर आता बापूचे डोळे भरून येतात. बापू म्हणतात की अर्जुन, अरे आजपर्यंत मी तुला माझा मुलगाच मानत आलो आणि माझं भाग्य थोर, मला तुझ्यासारखा जावई मिळाला, असे म्हणत बापू आता प्रेमाने अर्जुनला मिठी मारतात. अर्जुन म्हणतो की बापू तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता मोना म्हणते की खरंच मी छोटे सरकारांसाठी ना आज मस्तपैकी भाजी बनवली, तुम्ही बघा त्यांना खूप आवडणार. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते की अगं मोना असं कसं, मी तुला त्यासाठी थोडी मदत केली तेव्हा थोडंसं क्रेडिट मलाही दे ना. दीपक म्हणतो की मोना मी सुद्धा यामध्ये तुला मदत केली बरं का, थोडा हातभार लावला, याचं क्रेडिट मलाही मिळायला पाहिजे. ते ऐकून आता स्वप्नील आणि विनायकराव सगळेजण खुश होतात. तेव्हा आता लगेचच इकडे अर्जुन विचार करतो की हे सगळं ना माझ्यासाठी एवढं सोपं नाही. आता हे माझं सगळेजण कौतुक करतात, पण जेव्हा हे सत्य सगळ्यांना समजेल ना तेव्हा हे मला काय काय बोलतील, असा विचार आता अर्जुनने केलेला असतो. आणि तेवढ्यात आता अमोल तिथे येतो आणि म्हणतो की सगळं तयार आहे ना. तेवढ्यात आता मोना म्हणते हो छोटे सरकार, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ तयार आहेत. आणि पटकन आता अमोल म्हणतो की माझी मम्मा खुश झाली पाहिजे आणि मी आलोच, असे म्हणत पटकन आता अमोल हा आप्पीला बोलावून आणायला जातो. सगळेजण आता अमोलकडे बघत आता हसू लागतात. विनायकराव म्हणतात की अहो बापू, हे पोरगं ना तर पूर्वीप्रमाणे वागायला लागलं. तेव्हा आता बापू हसतच म्हणतात की या पोराकडे बघून हे पोरगं आजारी होतं असं कोणी म्हणेल का? आणि सगळेजण आता हसू लागतात. इकडे आता दीपा ही गाऊन घालून आरशासमोर येते. तेव्हा आता दीपा आरशासमोर स्वतःच्या रूपाला बघत म्हणते की अगं दीपे, तू तर एकदम भारी दिसतेस आणि तू पोलीस आहे बरं का, तुला असे कपडे कधी घालायला मिळाले असते, खरंच तू खूप भारी दिसते, असा आता दीपा विचार करते. आणि आता दीपा म्हणते की अरे वा, कसली मी भारी दिसतेस आणि पटकन एक सेल्फी घेऊयात, असे म्हणत मोबाईल काढून आता दीपा तिचा सेल्फी काढू लागते. तेवढ्याच आता अमोल पळत पळत तिथे येतो आणि दीपाला बघतो. अमोल म्हणतो मा तू काय करतेस? पटकन आता आप्पी तिचा मोबाईल खाली ठेवते. तेव्हा आता लगेचच अमोल म्हणतो की घाबरतेस का, मला माहिती आहे मा तू सेल्फी काढत होतीस ना. तर आता घाबरतच दीपा म्हणते हो हो. तेव्हा आता अमोल म्हणतो बरोबर आहे मा, इतके दिवस तू तिकडे होती, तुला फोटो काढता आला नसेल ना.
तर आप्पी म्हणजे दीपा म्हणते की हो हो. तेव्हा आता अमोल म्हणतो की तुझ्यासाठी सुद्धा ही स्पेशल मोमेंट आहे मा, तेव्हा चल माझ्यासोबत तू एक सेल्फी काढ. तर दीपा म्हणते हो हो आणि पटकन आता अमोल हा आप्पी शेजारी म्हणजे दीपा शेजारी उभा राहतो आणि दीपा आता दोघांचाही सेल्फी काढते. त्यानंतर आता अमोल म्हणतो की चल चल मा, आता तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल आहे. तेव्हा आता अमोल म्हणतो की अगं मा चल, घरी आल्यासारखं तुला आता वाटणार आहे आणि घरात सगळेजण तुझी वाट बघतायत. तर दीपा म्हणते का, कशाला? आणि आता दीपा स्वतःची मनाशी बोलू लागते. दीपा म्हणते की दीपे काय करायला गेलीस आणि काय झालं? तेवढ्यात आता अमोल म्हणतो मा तू काही बोललीस का? दीपा म्हणते की नाही नाही कुठे काय. आणि इकडे आता बापू म्हणतात की आता आपली दी अपर्णा ना लवकर बरी झाली पाहिजे. दीपक म्हणतो की ये आपली अपर्णा दीदी कधी एकदा कामाला जाते असं मला झालंय. तेवढ्यात आता डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो मी काय म्हणतो तुम्ही जरा माझं ऐकता का? अर्जुन म्हणतो की खूप मोठ्या धक्क्यातून आपली आप्पी आता सावरते, तेव्हा आता डॉक्टरांपेक्षा तिला सगळ्यात जास्त गरज आपली आहे असं मला वाटतंय. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो दादा मी वर अप्पीसाठी बोललोय, तेव्हा आता सरकारतर्फे अप्पीसाठी काहीतरी वरून घोषणा होईल ते मी बघतोय आणि त्याचाच विचार करतोय. तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की हे बघ, वर शासनाची सरकार तर मदत करीलच, पण आपण त्याच्यावरती अवलंबून नको राहायला, कारण आप्पी किती मोठ्या भयानक अपघातातून वाचली तुला कळतंय का अर्जुन? आणि हे डॉक्टरांपेक्षा चांगलं कोण सांगू शकेल? बापू म्हणतोय की होय बरोबर आहे. बापू म्हणतात स्वप्नील सर म्हणतात ते बरोबर आहे, मला आप्पीची तब्येत ना जरा नाजूकच वाटते. दीपक म्हणतो तसं जर असेल ना मी लगेचच डॉक्टरांना बोलून आणतो. तर तेवढ्यात आता अमोल हा आप्पीला घेऊन तिथे येतो आणि तेवढ्यात आता आप्पी तिथे येताच अमोल म्हणतो की आणा मा तुझ्या आवडीचं काहीतरी केलंय पटकन. आता मोना ही आतमध्ये जाते आणि आता आप्पीच्या आवडीचे पदार्थ केलेले असतात डिशमध्ये घेऊन मोना ते घेऊन येते. तेव्हा आता अमोल ती डिश आप्पीसमोर धरतो आणि म्हणतो की मा बघ तुझ्या आवडीचं बनवलंय. आप्पी मात्र चेहरा पाडून बसलेली असते. अमोल म्हणतो की मा सांग ना कसं झालंय ते. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की अमोल बाळा मी तुला काल काय सांगितलं होतं, मला जास्त प्रश्न विचारायचे नाहीत आणि मला जर जास्त प्रश्न विचारले आणि तिच्या जर जुन्या आठवणी ताज्या झाल्या तर मग काय करायचं. अमोल म्हणतो की हो बाबा खरंच तुमचंच बरोबर आहे आणि मी चुकलोय. आणि तेवढ्यात आता अमोल स्वारी मागतो. ते ऐकून दीपा म्हणते अमोल बाळा तू कशाला स्वारी मागतोय, अरे अपघातानंतर मला फारसं काही आठवत नाही ना म्हणून ते तसे बोलले. तेव्हा आता अमोल म्हणतो की मा it's okay. आणि तेवढ्यात आता मोना मोना पुढे येत म्हणते की हे बघा वंसा तुम्हाला कोणी काहीच विचारणार नाही, फक्त ती आळूवडी कशी झाली ना तेवढं टेस्ट करून सांगा. तेवढ्यात आता दीपा म्हणते हो. आणि आता दीपा त्या डिशमधील आळूवडी खाते. तेव्हा आता आळूवडी खाताच दीपा तोंड वाकडं करते आणि मनाशी बोलते की अरे अरे रे या मॅडम तर अगदी साधंसुधं खात होत्या वाटतं आणि कसलं हे घर. मला वाटलं होतं एवढी मोठी मॅडम नक्कीच काहीतरी वेगवेगळं खात असेल, पण हे तर अगदी साधंसुधं खाते. रुपाली म्हणते की अगं आप्पी तुला जशी आवडती ना तशीच मोहनाने आळूवडी बनवली, कशी झाली ते सांग ना. तेव्हा आता दीपा म्हणते की चांगली झाली. त्यानंतर आता बापू म्हणतात की बरं चला आता आपण सगळे देवपूजा करून घेऊ. देवाने आपलं गाऱ्हाणं ऐकलं आणि आपल्या आप्पीला सुखरूप परत आणलं. चला बरं सगळे आता देवपूजा करूयात. आणि इकडे आता खरी आप्पी आप्पीला आता खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. आप्पीला आता खूप तहान लागलेली असते. मोठ्याने ओरडत इकडे तिकडे बघत आता आप्पी म्हणते की ए कोणी आहे का, मला पाणी हवंय. तेवढ्यात एक मुलगा आता पाणी घेऊन येतो आणि समोरच स्टूलवर पाणी ठेवतो. तेवढ्यात आता आप्पी त्याच्याकडे बघत म्हणते ए कोण आहेस तू? तो मुलगा आता आप्पीकडे बघू लागतो. तो मुलगा म्हणतो मालकाने सांगितलं तुला जिवंत ठेवायचंय म्हणून मी तुला किमान पाणी तरी देतोय, नाही तर तुला खितपत असंच पडावं लागणार आहे इथे. आप्पी म्हणते की कोणी सांगितलंय तुला, कोण आहे ते, आणि मला सोड, मला घरी जाऊ दे, असे आप्पी त्या माणसाला बोलते. तो मुलगा म्हणतो की अहो तुमचं घरदार, तुमचा मुलगा, तुमचा नवरा सगळं काही आता विसरा. एकदा का आमचं काम झालं की मग तुम्ही वर ढगात जाणार, असे हसतच तो मुलगा आप्पीला सांगतो. आप्पी म्हणते की तुम्ही कोण आहात आणि तुमचे मालक कोण आहात मला सांगा. तेवढ्यात तो माणूस म्हणतो की राक्षस आहे आम्ही, रात्रीची शिकार करणारे राक्षस आहोत. आप्पी म्हणते की कोण, तुमचं नाव सांगा आणि मला का इथे बांधून ठेवलंय. तर तो मुलगा आता मोठमोठ्याने हसू लागतो. मोठमोठ्याने ओरडत आता आप्पी म्हणते की अरे सांग ना, कोणी सांगितलं तुला मला इथे बांधून ठेवायचं? तो मुलगा म्हणतो की ओरडा ओरडा, मोठमोठ्याने ओरडा, कुणीच तुमच्या मदतीला इथे येणार नाही, असे म्हणत आता तो मुलगा बाहेर निघून जातो. आणि इकडे आता सगळेजण देवपूजा करायला आलेले असतात. तेवढ्यात आता अमोल म्हणतो की देवबाप्पा तू माझं गाऱ्हाणं ऐकलंस आणि माझ्या माला परत माझ्याकडे आणलंस, आपण आता खरंच देवबाप्पाची पूजा करूयात, असे आता अमोल सगळ्यांना सांगतो. आणि आता अमोलने त्याने पिक काढलेलं तिघांचं ड्रॉइंग आता समोर धरलेलं असतं. अमोल म्हणतो की बाळा पण तू एकट्याने जरी देवबाप्पाला वाहिलं असतं तर चाललं असतं. अमोल म्हणतो की पण बाबा या ड्रॉइंगमध्ये आपण तिघे आहोत ना. तर दीपा म्हणते की ठीक आहे आपण तिघे वाहू. आणि तिघेही आता ते पोस्टर आता गणपती बाप्पाला अर्पण करतात. आणि त्यानंतर आता सगळेजण देवबाप्पाच्या पाया पडतात. इकडे आता अर्जुन देवबाप्पाच्या पाया पडत म्हणतो की देवा तुला माहिती हे सगळं काही आप्पीसाठी चाललंय, आप्पी सापडत नाही मला म्हणून हे सगळं करावं लागलंय. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की पण देवबाप्पा माझी आप्पी जिथे कुठे असेल ना तिला सुखरूप ठेव, अशी आता विठ्ठलाकडे अर्जुनने प्रार्थना केलेली असते. आणि इकडे आता दीपा ही देवासमोर प्रार्थना करते की माझी चिल्ली पिल्ली सगळेजण तिकडे माझी वाट बघत असतील तेव्हा लवकरात लवकर लवकर मला तिकडे जाऊ दे. तेवढ्यात आता रुपाली म्हणते की अपर्णा घरची लक्ष्मी परत आली तेव्हा आता तू तुळशीला पाणी घाल आणि लवकर परत ये. तेव्हा आता दीपा म्हणते हो, आणि पटकन पाण्याचा तांब्या घेऊन दीपा आता बाहेर जाते. आणि आता इकडे अर्जुन आता दीपाच्या पाठीमागे येत म्हणतो की हे बघ दीपा, घरात पाणी घालताना एकदम व्यवस्थित घाल आणि घरात वावरताना व्यवस्थित वाग, घरचे सगळेजण घरच्यांचे तुझ्याकडे लक्ष असतील. तर दीपा म्हणते हा, तर अर्जुन म्हणतो हा नाही हो.
दीपा इकडे आता तुळशी आई समोर येते आणि तांब्या आता तुळशी आई समोर धरत आता पाणी घालू लागते. दीपा म्हणते की मी नाही यांना घाबरत, जा आणि मला शिकवतोय. याची बायको याला सापडत नाही आणि मला चालला शिकवायला, मी कोणाला नाही घाबरत असे म्हणत रागाने दीपा आता तुळशी आईला पाणी घालते. आणि मला काय हौस आहे का कलेक्टर बनायची असे म्हणताच आता पाठीमागून राजा आता तिथे येऊन बसलेला असतो. राजाला बघताच आता दीपाला खूप आनंद होतो आणि पटकन दीपा आता राजाकडे पळत येते. आणि तेवढ्यात आता दीपा ही राजाला उठवते आणि म्हणते की राजा इथे काय बसलायस, उठ उठ, जर तुला कोणी इथे बघितलं ना तर मोठा घोटाळा होईल. राजा म्हणतो की अरे वा वा, आता मलाच उठायला सांगतेस. तेव्हा आता दीपा म्हणते खरंच राजा इथे खूप मोठा घोटाळा होईल. दीपा म्हणते की चिल्ली पिल्ली सगळेजण घरी आहेत, त्यांच्याकडे लक्ष कोण देईल, जा जा लवकर राजा. राजा आता दीपाकडे बघू लागतो. तेवढ्यात आता राजा म्हणतो की हे बघ, इथे महालात राहून माझ्यावर असा हुकूम नाही सोडायचा, नाही तर मी काय करेल ना ते तुला माहितीच आहे चांगलं. आणि तेवढ्यात आता राजा म्हणतो की मला असं वाटतंय, हे बघ दीपी या घरात लय पैसा आहे, तेव्हा आता तो पैसा कसा काढायचा ना ते बघ, मग आपण सुद्धा याच्यासारखा महाल बांधू. दीपा म्हणते की अरे त्याचा पोरगा लई हुशार आहे आणि जर आपण त्यामध्ये गावलो ना तर तो काही आपल्याला जित्ता सोडायचा नाही. आणि तेवढ्यात आता राजा म्हणतो की हे बघ, आवाज खाली करून बोल, माझ्यासमोर हे असं काही बोलू नको, नाही तर त्या चिल्ली पिल्लींच्या ना तुझा जी तुझ्या त्या जीवच घेईल. तेव्हा आता दीपा म्हणते नाही राजा, तू असं काहीच करणार नाहीस. आणि तेवढ्यात आता आप्पीला आवाज देत अर्जुन आता बाहेर येऊ लागतो. दीपा आता पटकन राजाला म्हणते की राजा कुणीतरी येऊ राहिले, तू जा पटकन. राजाला ढकलून दे. दीपा आता राजाला गेटच्या बाहेर काढते आणि तेवढ्यात पटकन तुळशी आई समोर येत आता तांब्याने पाणी घालू लागते. अर्जुन आता बाहेर येत दीपाला म्हणतो की अगं किती वेळ झालाय तू पाणी घालतेस, आतमध्ये तुझे वाट बघत असतील, चल. आणि आता दीपा पटकन आतमध्ये जाते तर राजा आता डोकून अर्जुनला बघू लागतो. अर्जुनला आता तेवढ्यात फोन येतो. अर्जुन म्हणतो की बोला चिंचुके. तर आता एक टक नजरेने राजा ऐकत असतानाच बिरजू हा पाठीमागून तिथे येतो आणि राजाला बघतो. तेवढ्यात आता राजाच्या खांद्यावर हात टाकून बिरजू म्हणतो की कलेक्टरचं घर आहे, असा चोरून लपून काय बघतोयस, कुणाला जर कळलं तर काय होईल माहिती आहे ना. तेव्हा आता राजा हा बिरजूकडे बघतो. तेवढ्यात आता राजा म्हणतो की नाही नाही मी कुठे बघत होतो. तेव्हा आता बिरजू म्हणतो की चल मी तुझ्याच कामासाठी आलोय आणि चल आपण बोलू. राजा म्हणतो माझ्याकडे काम? नाही नाही आपण तर आत्ताच भेटलो ना, माझ्याकडे कसलं काम. तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की त्या दिवशी पोलिसांकडून हिसकावलेले कलेक्टरचे पॉपलेट जाळताना ना मी तुला बघितलंय. तर राजा म्हणतो नाही नाही मी असं काहीच नाही केलं. आणि तेवढ्यात आता राजाच्या खांद्यावरती हात ठेवून बिरजू राजाला घेऊन तेथून निघून जातो. इकडे आता अर्जुन हा फोनवर बोलत बोलत बाहेर येतो तर आता अर्जुनच्या डोळ्यासमोर ते सी सी टी व्ही कॅमेरे येतात.
अर्जुन म्हणतो की सी सी टी व्ही कॅमेरे आणि हे तर लवकर काढले पाहिजेत, नाही तर ही आप्पी नाही तर दीपा हे लवकरच घरच्यांना सगळ्यांना कळेल. आणि इकडे आता विनायकराव आणि बापू सगळेजण पूजा करून आता हॉलमध्ये येऊन चहा पिऊ लागतात. आप्पीसुद्धा आता समोर बसलेली असते. विनायकराव म्हणतात की पूजा खूप छान झाली बरं का आणि खूप दिवसांनी आपण असे एकत्र आलो. आणि तेवढ्यात आता दीपक म्हणतो, दिदे एकदा का डॉक्टरांनी तुला तपासलं की आपली काळजीच मिटेल. तेव्हा दीपाला मोठा धक्का बसतो. तर अर्जुन म्हणतो, अरे एवढी कशाला घाई करतोयस दीपक तू? अर्जुन म्हणतो की डॉक्टरांना बोलावण्यापेक्षा आम्हीच डॉक्टरांकडे जाऊ. तर बापू म्हणतात, अरे ते आपले फॅमिली डॉक्टर आहेत, ते काय पहिल्यांदाच घरी येतात का? येऊ दे ना आणि तपासू दे त्यांना. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की तसं नाही आहे, त्याचं काय आहे ना, आप्पी सापडल्यानंतरच्या फॉर्मॅलिटीसुद्धा पूर्ण करायच्या, त्यासाठी मी आप्पीला घेऊन जातो आणि फॉर्मॅलिटीज पूर्ण करून तसंच डॉक्टरांकडे जातो. तेवढ्यात आता अमोल म्हणतो की मला तर काहीच आठवत नाही आहे बाबा, तू जर मला बाहेर घेऊन गेला आणि जर तिला काही झालं तर? अमोल म्हणतो, बाबा जर तू मला बाहेर घेऊन गेला आणि जर तिला काही झालं त्यापेक्षा डॉक्टरांनाच घरी आण ना, माझी शपथ आहे तुला. ते ऐकता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता ते ऐकून दीपा ही डोकं दुखण्याचे नाटक करते. दीपा म्हणते की आई गं खूप डोकं दुखतंय, मी जरा पडू का? तेव्हा अर्जुन म्हणतो खूप दुखतंय का? तर दीपा म्हणते हो, आणि लगेच दीपा आतमध्ये निघून जाते. आणि अर्जुन आता दीपाकडे बघू लागतो. तेव्हा आता इकडे खऱ्या आप्पीचे भयानक सत्य समोर येऊन देवाकडे आता भयानक सत्याची प्रार्थना करून अर्जुन हा आता खऱ्या आप्पीला शोधायला कसे जाणार आणि खऱ्या आप्पीला शोधून आता कसे घरी घेऊन येणार हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.